जरांगे जर सुलटे बोलत राहिले तर मराठा समाजाचा वाटुळा होणार ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची टीका ईडब्ल्यूएसचं आरक्षण रद्द झाल्यामुळे मराठा समाजाला याचा फटका बसणार वाघमारे यांचं सूचक विधान जरांगेंनी दंगली पेटवली लोकांची घरे जाळली असा माणूस राज्यकर्ता होऊ शकत नाही नवनाथ वाघमारे यांची टीका निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणे हे जरांगेंचा फुसका बॉम्ब इच्छुक उमेदवारांनी जरांगेंच्या नादी लागू नये वाघमारे यांचा जरांगेंना खोचक टोला मनोज जरांगे जर उलटे सुलटे बोलत राहिले तर मराठा समाजाचं वाटूळ झाल्याशिवाय राहणार नाही ईडब्ल्यूएसचं आरक्षण रद्द झाल्यामुळे मराठा समाजाला याचा फटका बसणार आहे मनोज जरांगेंनी दंगली पेटवली लोकांची घरे जाळली समाजासमाजात भांडणं लावले असा माणूस राज्यकर्ता होऊच शकत नाही अशी टीका ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना मनोज जरांगे यांच्यावर केली आहे तर आगामी विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणे हे जरांगेंचा फुसका बॉम्ब आहे इच्छुक उमेदवारांनी जरांगेंच्या नादी लागू नये असा खोचक टोला देखील वाघमारे यांनी जरांगेंना काही प्लॅनिंग आहे नक्कीच हा जरांगेचा फुसका बार निघणार आहे कारण जरांगीनी यावेळी लोकसभेला सुद्धा मी अठ्ठेचाळीस उमेदवार उभा करणार असं करणार तसं करणार जरांगी म्हणजे फक्त बड्या बड्या बाता आणि काय म्हणते की मन आहे अशी गोष्ट जरांगीची आहे जरांगी जा काय करू शकत नाहीत कुठंतरी सरकारला आणि राज्यकर्त्यांना आणि दुसरी गोष्ट प्रस्थापित मराठा नेत्यांना दबाव टाकायचा आणि काय आपल्या पदरात रसद पुरून घ्यायची यासाठी जरांगीची खाटाट होते आणि जरांगीला राज्यकर्ता किंवा राज्याचं नेतृत्व करावं किंवा राजकारणात येण्याची खूप म्हणजे डोहाळे लागलेत अशी परिस्थिती जरांगीची झाली परंतु राज्यकर्त्या व्हाण्यासाठी आणि राजकारणात येण्यासाठी खूप अभ्यास लागतो आणि खूप मॅच्युअरपणा लागतो जरांगीनी या राज्यामध्ये जाती दंगली पेटवण्याचं काम केलं जरांगीने लोकांचे घरं जाळण्याचं काम केलं जरांगीने लोकांच्या हॉटेल जाळण्याचं काम केलं जाती जातीत भांडणं लावण्याचं काम केलं आणि जो अठरापगड जातीतील समाज मराठा समाजासोबत राहत होता एका ताटात खात होता ह्या समाजाला वेगळं करण्याचं काम जरांगीने केलं असा माणूस राज्यकर्ता म्हणून असा माणूस राजकारणात सक्सेस होत नसतो हे सुद्धा माहिती आहे परंतु कुठेतरी तंत्र वापरण्याचं काम जारांगी करतात एकतीस तारखेपर्यंत एकतीस ऑगस्ट पर्यंत कुठल्याही एका समाजाचा लाड केला नाही पाहिजे आणि ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत ते कुठल्याही समाजाचे असतील यांची गुन्हे मागं घेच नाही पाहिजे परंतु अशाने काळ होत असतो येणाऱ्या काळात मग ओबीसीचे लोक सुद्धा चुकीचे काहीतरी कृत्य करतील त्यांचेसुद्धा सुद्धा गुन्हे मागं घेणार का राज्य सरकार हा माझा सवाल आहे त्यामुळं कोणताही आंदोलक असेल त्यांच्याकडून जर आती झालं आणि चुकीचं कृत्य निर्माण झालं तर त्याच्यावर जे गुन्हे असतील हे मागं घेण्याचं कारण नाही परंतु हा राज्य सरकारचा कुठंतरी आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतलेला निर्णय आहे परंतु आता त्यांचे जर निर् गुन्हे मागं घेत असतील तर ओबीसीचे अनेक आंदोलनं मोर्चे झाले त्यामध्ये काही लोकांवर गुन्हे दाखल झाले आमच्या धनगर बांधवांची सुद्धा अनेक ठिकाणी आंदोलन झाले त्यामध्ये सुद्धा गुन्हे दाखल झाले असतील हे सर्वच गुन्हे राज्य सरकारने मागं घेतले पाहिजे म्हणजे राज्य सरकारला सर्व मुलं सारखी असतात ही वागणूक सर्वांना सारखी दिली पाहिजे काय तुमचं काय उमेदवार उभे करणार आहात अलायन्स करणार आहात आम्ही सध्या तरी कुठल्याही पार्टीसोबत नाही आहोत आमचं एकच ध्येय आमचं आरक्षण वाचवणं आणि जो आमच्या आरक्षणाच्या वाचवण्याच्या पाठीशी राहील त्या त्या नेत्यांना आम्ही समर्थन येणाऱ्या काळात करणार आहोत जे आमच्यासोबत राहतील ते आम्ही त्यांच्यासोबत राहू आणि ज्यांनी ज्यांनी आमच्यासोबत दगा फटका केला ज्यांना आजपर्यंत आम्ही राज्यकर्ते करत आलोत ज्यांना आज आमचा आजपर्यंत ओबीसी समाज एक एकजुटीनं मतदान करत आला अशा अनेक आमदारांनी पक्षी आणि सर्व जाती आमदारांनी ओबीसींच्या विरोधात भूमिका घेतली आणि जारांगींना ओबीसीतून आरक्षण मिळावं असे पत्र पाठिंब्याचे पत्र दिले अशा सर्वच आमदारांना पाडण्यासाठी आम्ही पूर्ण ताकद लावणार आहोत बाकी आमचं काही विजन नाही तुम्ही काय उभं करणार का आता येणाऱ्या काळात ते आपल्याला दिसेल सध्या तरी आम्ही काही ठरवलेलं नाही परंतु आम्ही एक ठरवलेलं आहे ज्यांनी आमच्या विरोधात भूमिका घेतली यांना आम्ही पाडणार आहोत आरक्षण रद्द झालं त्याचा फटका याला नक्कीच मराठा समाजाला मी नम्रपणे सांगू इच्छितो की ईडब्ल्यू एस मध्ये आता आरक्षण रद्द झालं आणि त्या आत्ताच पोलीस भरती झाली यामध्ये मराठा समाजाच्या अनेक तरुणांना नोकरीपासून मुकावं लागलं याचा सर्वस्वी जबाबदार फक्त जरांगी आहेत आणि जरांगीच्या नादी लागले मराठा समाज तर जरांगींनी असं जर बोलत राहिले आणि अशाच उलट्या सुलट्या दररोज वेगवेगळ्या भूमिका घेत राहिले तर नक्कीच मराठा समाजाच्या तरुणांचं मराठा समाजाचं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही जरांगीने इच्छुकांना सुद्धा फसू नये जरांगेमध्ये धमक नाही दरां जरांगेमध्ये दम नाही उमेदवार उभा करायला स्वतःचं स्वतः स्वतःचं कर्तृत्व लागतं आणि कुठंतरी कोणाच्या स्क्रिप्टवर चालणारे जरांगे कुठं उमेदवार उभा करू शकत नाहीत मी नक्कीच तुम्हाला एक जाणीवपूर्वक आणि जबाबदारीने सांगू शकतो की जरांगीना जरांगीच्या मालकाचा आदेश आल्याच्या नंतर जरांगी त्यांचा बार फुसका ठरवतील आणि कुठेतरी बिळात जाऊन बसतील जरांगी एकही उमेदवार उभा करणार नाही नक्कीच मी सांगायची गरज नाही परंतु आपण सगळे सुज्ञात अभ्यासवात आपण मीडियाच्या माध्यमातून आम्ही सुद्धा बोलतो अनेक राज्यातील राज्यकर्ते असतील राज्यातील अनेक नेते असतील बोलत आले की जरांगी कुणाचा माणूस आहे जरांगीला रसद कोण पुरवत आहे आणि जरांगी काही एका पक्षाचे नाही परंतु या राज्यातून सर्वच प्रस्थापित मराठा अनेक आमदारांनी खासदारांनी आणि अनेक मराठा प्रस्थापित नेत्यांनी जरांगीना रसद पुरवून आणि जरांगीना ताकद देण्याचं काम केलं त्यामुळे जरांगी कुणाचे आहेत हे आपणा सर्वांना माहीत आहे सात तारखेपर्यंत अनेक इच्छुक आता जरांगे पाटलाकडे उमेदवार अर्ज भरणार आहे